आता जो नवीन रिंग रोड पुण्याला जातोय तो नवीन रिंग रोड जातोय आणि त्याच्यामुळे जवळपास शंभर फूट हेड आहे ना आपलं हे कमी होतंय आणि त्यामुळे आता आपला तो मार्ग तो मार्ग त्या ठिकाणी शंभर टक्के सुकर होतोय. आणि सोमर्डीला पाणी आल्यानंतर मला वाटतंय सोमर्डीचं पाणी हे शंभर टक्के एक टी एम सी पाणी हे पूर्णपणे जे आपल्याला सोमर्डीपासून सोमर्डी, सुप, भिवडी, त्यानंतर पिंपळ, बोराळा, खळद, खळदचा वरचा म्हणजे नदीच्या राईट साईडचा शिवरी, त्याचप्रमाणे आपलं जवळार्जुन, सॉरी हे नाही तुमचं गाव पहिलं वाळून, नाही तर परत तुम्ही म्हणाल माझं गाव नाही, वाळून निळून तक्रारवाडी करून ना पूर्ण पाणी म्हणजे एक टी एम सी पाणी हे आपल्याला त्या ह्याच्यातनं जानेवारी पासून मे पर्यंत मिळणार आहे.
हा सर. हॅलो. हा सर. आलो सर, आलो. आलो.
आणि ऑगस्ट पासून म्हणजे जुलै पासून ते डिसेंबर पर्यंत पाणी वाहणारं जे पाणी ते वाहणारं पाणी आपल्याला त्या ठिकाणी ऍडिशनल उचलता येणार आहे. असं जवळपास दोन टी एम सी पाण्याचं प्रोव्हिजन आपल्याला होऊ शकेल अशी त्या ठिकाणी शक्यता म्हणजे पॉझिटिव्हली शंभर टक्के आता त्या अधिकारी लेवलवरती त्या ठिकाणी झालेली आहे. तुम्हाला मुद्दा म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगायचं, याही रस्त्याचं मी आज सांगितलंय, उद्या त्याचं पत्र तुम्हाला मिळून जाईल आणि तो रस्ताही आपण त्या ठिकाणी पूर्ण करून घेऊ. या ठिकाणी त्याचा राणेजी पण आहेत, त्यांचं चांगलं काम आंबेगावचं त्या ठिकाणी आहे. मला फक्त एकच विनंती करायची आहे, आपल्या सगळ्यांना आपण सांगितलं आणि किती क्रुशल ही लोकसभेची निवडणूक आहे हे तुम्हाला माहिती आहे. कारण ह्या लोकसभेच्या निवडणुकीवरती या देशामध्ये भविष्य काळामध्ये लोकशाही राहील का नाही हे ठरणार आहे. म्हणजे उद्या जर लोकसभेची ही निवडणूक त्या ठिकाणी इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडी त्या ठिकाणी मिळू शकली नाही तर मला नाही वाटत कुठली स्थानिक स्वराज्य संस्था त्या ठिकाणी होऊ शकणार आहे. आज जर तुम्ही बघितलं मुंबई आणि आता ह्याचं बिल बदललंय त्यांनी, जिल्हा परिषदांचं सुद्धा आणि त्या ठिकाणी पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका आणि नगरपालिकांचं, त्याचप्रमाणे कॉपरेटिव्हचं बिल बदललंय. म्हणजे आपल्या स्वतःच्या पोट नियमांमध्येच त्या ठिकाणी बदल करतायत. आता जसं जेजुरी देवस्थानला ना अपॉइंटेड ट्रस्ट येतात ना, तसे अपॉइंटेड आहेत ना नगरसेवक, अपॉइंटेड जिल्हा परिषद सदस्य आणि अपॉइंटेड पंचायत समिती सदस्य येणार. जर आपण ही लढाई जिंकलो नाही तर आणि मग अवस्था काय होईल? आणि पुढच्या काळामध्ये एकदा पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरसेवक आले की त्यानंतर ग्रामपंचायतीपासून आमदारापर्यंत, खासदारपर्यंत सगळेच अपॉइंटेड येणार.
नेमणूक करायची
ही लोकशाहीची म्हणजे आपण खऱ्या अर्थाने अध्यक्षीय राजवटीकडे त्या ठिकाणी चाललेलो आहे. ही खूप मोठी धोक्याची घटना आहे आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना कळकळीने विनंती करायची आहे. आजही मला आठवतं मागाशी आप्पांनी, अण्णांनी, महेश अण्णांनी, सचिन रावांनी, सगळ्यांनीच आपण म्हणजे टेकवडे साहेब त्या ठिकाणी, परत सर आहेत राणे सर, सगळ्यांनी आपण त्या ठिकाणी भाऊ म्हणजे आपल्या अण्णांनी, नवनाथराव, सगळ्या मंडळींनी आपण त्या ठिकाणी कष्ट केले. आणि त्यामुळे ना मला मी मला वाटतं अख्ख्या निवडणुकीमध्ये म्हणजे सुप्रियाताईंच्या प्रचाराला इथे तीन वेळा आलो होतो, पण माझ्या स्वतःच्या प्रचाराला मला वाटतं एकदाही आलो नाही. पण तरी सुद्धा मी आणि सुप्रियाताई दोघंही एवढं भरभरून तुम्ही दूध दिले म्हणजे बरोबर ना, सगळ्यात जास्त मतदान हे आपल्याला जवळार्जुन मधून त्या ठिकाणी दिलं होतं. आणि मला वाटतं तिथे या बाजूला जवळार्जुन वजन टाकतं, ती बाजू नेहमीच भक्कम राहते. त्यामुळे मला आपल्या सगळ्यांना कळकळीने विनंती करायची की ही निवडणूक केवळ ताईंच्यासाठी महत्वाची नाहीये, ही निवडणूक केवळ पवार साहेबांच्यासाठी महत्वाची नाहीये, ही निवडणूक तुमच्या आमच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. उद्या ही निवडणूक आपल्या घरापर्यंत येणार आहे, अक्षरशः घरापर्यंत येणार आहे. आज जर तुम्ही बघितलं, आज तुम्ही सगळे स्टेटमेंट बघा मागच्या सहा महिन्यातले, एक वर्षातले. सरकार सरकार फक्त पैशाची भाषा बोलतं. सरकार काय म्हणतं, तुमच्या जमिनी द्या, दुप्पट रक्कम देऊ. सरकार हे म्हणत नाही जमिनीला पाणी देऊ. पाणी दिलं तर एका वर्षामध्ये आपण जमिनीच्या किमतीच्या तिप्पट माल काढतोय. सरकार हे नाही म्हणत, सरकार काय म्हणते, जमीन द्या आम्ही तुम्हाला दुप्पट रक्कम देऊ. ही अवस्था त्या ठिकाणी झालेली. आणि खऱ्या अर्थाने मला सांगायचं की ही तुमच्या आमच्या अस्तित्वाची लढाई आहे, नाहीतर उद्याच्या काळामध्ये.
आणि अशा पद्धतीनं तुमच्याकडे कोण येत होतं ते बी सांगा. आणि अशा पद्धतीने ती कामं सगळी झाली. परंतु संधी मिळाल्यानंतर निश्चितपणाने ज्या ज्या मागण्या गावातून आल्या त्या त्या मागण्या पूर्ण करण्यामध्ये आम्ही निश्चितपणाने प्रयत्न केला. मध्यंतरीच्या मागच्या काळामध्ये आपल्या सर्वांचेच नेते, देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी हे गाव दत्तक म्हणून त्या ठिकाणी घेतलं. आणि दत्तक गाव घेतल्यामध्ये सांगितलं, मला सांगितलं जाऊन की तुम्ही गावात जाऊन मिटिंग घ्यायची. या गावातले प्रतिनिधी होते त्यांना नाही सांगितलं. मुद्दाम आता उल्लेख करतो तुमच्या समोर, तुमच्या पक्ष.